नमस्कार भावांनो बहिणींनो, जेवण झाले का तुमचे? अजून मग काय जेवण झालं नाही, आता जेवणच करायचंय. म्हणलं हेडो काढा नंतर जेवण करा. आता हरसू भैयाचं चाललंय जेवण. आता आता मला आता मी केली आलू गोबीची भाजी. म्हणलं चला सकाळच्यासाठी हेडो आता संध्याकाळीच काढायला लागले भावांनो बहिणींनो मी. आणि आज लवकरच हेडो काढणार होते मी, पण दुपारची झोपली तर चेवच नाही आला आणि भैयानं उठवलं पण उठलेच नाही मी. आज लय झोपले मी. भैया तर लय मला उठू लागला आहे ना भैया, लय टाईमचा उठू लागला, पण झोपले तर उठलेच नाही मी लगे. आज लय झोप येऊ लागली, दुपारची झोपले उठलेच नाही. आणि आता जेवणच करायचंय. आता आलू गोबीची भाजी केली, पोळ्या गिळ्या झाल्यात आपल्या. आलू गोबीची भाजी करेल, पोळ्या गिळ्या झाल्यात. आता स्वयंपाक पाणी झालाय. आता म्हणलं आता चला भांडे गिंडे घासलेत, आता काय जेवणाचेच थोडे भांडे राहतील. स्वयंपाक गिपाक केला आणि लगेच भांडे गिंडे घासून घेतले. आता काय एवढं काम राहिलं नाही, म्हणजे संध्याकाळी काय एवढं काम नसतंय स्वयंपाक पाणी झाला तर. आता म्हणलं भैयाला जेव घेऊ घाला आणि मग तो झोपून जाईन. आता लेकराच्या शाळा चालू आहेत तर मग आता लवकर झोपले तरच बरं राहते, नाही लवकर उठावं लागते लेकरायला पण. आता म्हणलं चला आपण स्वयंपाक पाणी आज मला लवकर झालाय, तरी उशिरा उठून मग लगेच उठले आणि स्वयंपाक गियपाक केला. आता काय कामं राहिले नाही आता. आता मस्त शांत लगे. आता आता दुपाराला झोपल्यावर आता झोप पण येणार नाही रात्रीच्या टायमाला. तसंच होतंय मग, दिवसा झोपलं तर रात्री झोप येत नाही. आज लय झोपले, कामं गिमं झालेत आता. आणि सिटीनं कसं मग कटाळा येतोय TV पाहून पाहून, तरी किती पाहणार आहे मग, त्याच्यामुळं दुपारात थोडं झोपलं टाइमपास होतोय. आणि म्हणलं चला आता TV पाहून पण डोळे दुखते तर लय TV पाहू वाटत नाही. हरसू भैया आता ते पाहत असतोय काही TV तर लावून देत असतोय. आता भैयाला ना गोबीची भाजी केली तर भैयाला आवडली. आवडली ना? चहा ठेवू का भैया तुला थोडासा? आमच्या भैयाचं काय नाही, भैयाला तिखट भाज्या नाही आवडत लय, जास्त तिखट भाज्या आवडत नाही. याच्या पप्पाला तिखट भाज्या आवडतात. आणि याच्या पप्पाचं असं आहे, हिरव्या मिरच्यातल्याच भाज्या लागतात त्याला. मिरची पावडरच्या भाज्या आम्हाला दोघा माय लेकरायला आवडतात. त्याच्या भाजीचं लय हे असतंय ते, तिखट झाली तर तिखट, तिखट नाही झाली तिखट नाही झाली, लय तिखट खाते. तर आमचं काय नाही हरसूचं म्हणून आम्ही नाही एवढं दोघं माय लेकरं तिखट खात. पहा आपले सगळे कामं झालेत आता, एवढे काय कामं राहिले नाही. आणि भावांनो बहिणींनो मी कसं आहे आता लहान लहानच हेडो बनवायला लागले मग म्हणजे कसं आहे नवीन नवीन आपले लहान लहान हेडोच बरे आहेत, पाहणारे पण कटाळते, त्याच्यामुळं मी छोटे छोटे हेडो बनवते. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसे वाटते हेडो. तर भावांनो बहिणींनो हेडो पाहता तर लाईक करायचा आणि हेडो कसे वाटते तर नक्की सांगा. आणि तरी पण मी छोटे छोटेच बनवायला लागले, 10 मिनिटाचा हेडो बनवून नाही राहिले, म्हणजे कसं पाहणारे पण कटाळतात लय मोठं असलं तर. आणि आपल्या चॅनलला सपोर्टची जरूर होती तर सपोर्ट करा भावांनो बहिणींनो. आणि हेडो पाहा जा नक्की, लगे लय मेहनत करावं लागती भावांनो बहिणींनो हेडो काढायला, तर तुम्ही हेडो पाहा जा. आणि कसे वाटतेत, कोण्या गावातून पाहता तर ते पण सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. आता तुमच्या ताईचे सगळे कामं झालेत, आता एवढे काय कामं राहिले नाही. आता आता जेवण करायचं आणि जेवणाचे भांडे राहतील तेच. आणि हरसूच्या पप्पा आता येतील आता कामावून, आता येण्यातच आहेत आता. तरी आम्ही त्याला यायच्या आधी ते म्हणते तुम्ही जेवून घ्या जा, म्हणजे थोडा उशीर होतोय, त्याच्यामुळं मग आम्ही जेवणच घेत असतो दोघं माय लेकरं. मग लय उशीर येते तर ते म्हणते थांबा जाऊ नका. दुपारा पण एवढं थांबत नसतो आम्ही त्याच्यासाठी, आज थांबलो होतो. कधी कधी म्हणजे मी काही सकाळचा नाश्ता करत नसते, तर आज नाश्ता केला पोह्याचा, मग याच्या पप्पासाठी 2 वाजा लोक थांबले होते मी. आणि भैया पण 2 वाजता शाळेतून आलता, एकट्या माणसाला काही जेवू वाटत नाही. 8 दिवसापासून त्या भैयासाठी मी थांबतच असते, 2 वाजता येतोय ते तर. आणि याचे पप्पा पण 2लाच येते, भैया तर असा 12लाच येतोय, पण भैयाचे पेपर चालू आहे म्हणून 2 वाजतेत आता, त्याच्यामुळं. आणि एकट्या माणसाला काही जेवू वाटत नाही, मग मी भैयाची पण वाट पाहत असते. आणि अशी पण मला भैयासोबत जेवायची सवय, 12 वाजता येत असतोय तर मग आम्ही दोघं माय लेकरं 12ला जेवतो, दोघं सोबतच जेवतो. मग तो घरी नसला तर मला काही जेवू वाटत नाही, मग जेव्हा आला तेव्हा जेवत असते मी. मग याचा यायचा टाईम आणि याच्या पप्पाचा यायचा टाईम एकच. काय बाळा, त्याच्यामुळं. आणि भावांनो बहिणींनो माणसाला अशी मेहनत करावी लागते हेडो काढायला. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.